अकोला शहरातील प्रसिद्ध व्यापारी अरुणकुमार मगनलाल वोरा यांचे 1 कोटी रुपयांसाठी अपहरण झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. 50 तासांच्या अथक प्रयत्नानंतर अकोला स्थानिक गुन्हे शाखेने आरोपींना पकडून अरुणकुमार वोरा यांना सुखरूप मुक्त केले आहे. या प्रकरणात पोलिसांनी 2 देशी पिस्टल आणि अपहरणासाठी वापरलेली कार जप्त केली आहे. 13 मे रोजी रात्री उशिरा अरुण कुमार हे रायलीजीन येथील दुकानातून घरी परतत असताना अज्ञात व्यक्तींनी त्यांना जबरदस्ती पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये बसवून अपहरण केले. या घटनेची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी त्वरित गुन्हा नोंदवून तपास सुरू केला. पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांना तात्काळ तपासणीसाठी नियुक्त केले. शेळके यांच्या नेतृत्वाखाली 2 पथके तयार करण्यात आली आणि गोपनीय बातमीदार आणि तांत्रिक विश्लेषणाचा वापर करून अपहरणकर्त्यांचा मागोवा घेण्यात आला. गोपनीय बातमीदार तांत्रिक विश्लेषणद्वारे 15 मे रोजी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी मिथुन उर्फ मोंटी सुधाकर इंगळे राहणार जुना आळशी प्लॉट, किशोर पुंजाजी दाभाडे राहणार ग्राम कळंबेश्वर, तालुका जिल्हा अकोला, फिरोज खान युसुफ खान राहणार जुना आळशी प्लॉट, शरद पुंजाजी दाभाडे राहणार ग्राम कळंबेश्वर, आशिष अरविंद घनबहादूर राहणार बोरगाव मंजू, राजा सरफराज खान राहणार कान्हेरी सरप, चंदू इंगळे राहणार खदान अकोला यांच्यासह त्यांचे आणखी साथीदार यांनी अरुणकुमार वोरा यांचे अपहरण केले आहे. पोलिसांनी आरोपी यांच्या पत्त्यावर जाऊन त्यांचा शोध घेतला असता सदर आरोपी मिळून आले नाही. काही वेळातच माहिती मिळाली की अपहृत अरुणकुमार वोरा हे त्यांच्या घरी परत आलेले आहेत. अपहृत अरुणकुमार वोरा यांच्या घरी जाऊन त्यांना विचारपूस केली असता त्यांच्याकडून ही माहिती मिळाली. पोलिसांनी त्वरित आपली सूत्रे हलवून आरोपींना अटक केली. पोलिसांनी केलेल्या चौकशीत आरोपींनी गुन्हा कबूल केला आणि ते पैसे मिळवण्यासाठी अरुणकुमार वोरा यांचे अपहरण करण्यासाठी 1 कोटी रुपयांची खंडणी देखील मागणार असल्याची कबुली या आरोपींनी दिली. या आरोपींनी अपहरण करताना अरुणकुमार यांचा मोबाईल घटनास्थळावर पडल्याने अपहरणकर्त्यांना अरुणकुमार यांच्या कुटुंबियाशी संपर्क साधता आला नाही आणि त्यांचा डाव फसल्याने आरोपींच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. त्यांनी गुन्ह्यात वापरलेले वाहन, हत्यार तसेच 2 देशी बनावटीचे पिस्टल व इतर साहित्य काढून दिल्याने ते जप्त करण्यात आले. अरुणकुमार यांच्या कुटुंबियांनी पोलिसांनी केलेल्या त्वरित आणि यशस्वी कारवाईबद्दल पोलीस अधीक्षक बच्चन सिंग आणि पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांचे आभार मानले. या यशस्वी कारवाईमुळे पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक होत आहे.
पोलीस स्टेशन रामदास पेठच्या हद्दीत 13 तारीख रात्रीच्या वेळी बिझनेसमॅन श्री अरुण वोरा याची किडनॅपिंग झाली होती. या किडनॅपिंगमध्ये पुढच्या तपासासाठी SDPO city, PILCB तसेच PSO Ramdas Peth याची वेगळी वेगळी टीमने कारवाई साठी आदेशित केले होते. काल रात्री ते बिझनेसमॅन यांना सोडण्यात आला आणि त्यामध्ये PILCB त्याची टीमने पुढचा तपास करून अद्यापर्यंत 5 आरोपी त्यांना अटक करण्यात आलेले आहे आणि गुन्ह्यामध्ये वापरलेली व्हाईट कलरची गाडी तसेच 2 पिस्टल आणि आणखी एक बाईक हे जप्त करण्यात आलेली आहे. यामध्ये पुढचा तपास सुरू आहे. प्रथमदर्शनीय हे गुन्ह्यामध्ये एक्स्टॉर्शनसाठी किडनॅपिंग केली आहे असं दिसून येत आहे.
किती सर, कशासाठी?
यामध्ये आतापर्यंत तपासामध्ये 1 कोटीची मागणी ते करणार होते, परंतु असा कोणताही संपर्क फॅमिलीसोबत करण्यात आला नाही असा आतापर्यंत निष्पन्न झालेला आहे.